महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे कुटुंबाचं एक वेगळं स्थान आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली शिवसेनेने मराठी जनतेच्या मनात ठाम जागा निर्माण केली होती. परंतु आज ठाकरे घराण्यातील दोन प्रमुख नेते Raj Thackeray आणि Uddhav Thackeray वेगवेगळ्या राजकीय मार्गाने चालत आहेत. बरेचदा चर्चा होते की हे दोघं पुन्हा एकत्र येतील का, परंतु प्रत्यक्षात त्यांचं एकत्र येणं फारच कठीण आहे आणि त्यामागे अनेक ऐतिहासिक, वैचारिक आणि राजकीय कारणं आहेत. Raj Thackeray हे बाळासाहेब ठाकरे यांचे पुतणे आणि शिवसेनेतले एक प्रभावशाली युवा नेता म्हणून उदयास आले होते. त्यांच्या भाषणशैलीत आणि नेतृत्व गुणांमध्ये बाळासाहेबांची झलक दिसत होती. त्यामुळे अनेक शिवसैनिक Raj Thackeray यांना पुढचं नेतृत्व मानत होते. परंतु 2003-2005च्या दरम्यान बाळासाहेबांनी शिवसेनेचं नेतृत्व आपला मुलगा Uddhav Thackeray यांच्याकडे सुपूर्द केलं. त्यामुळे Raj Thackeray नाराज झाले. 2005 मध्ये Raj Thackeray यांनी शिवसेनेतून बाहेर पडून महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे स्थापन केली. त्यांनी आपलं स्वतंत्र राजकीय अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मात्र या निर्णयामुळे ठाकरे कुटुंबात राजकीय फूट पडली. शिवसेना आणि मनसे दोघंही मराठी अस्मिता आणि प्रादेशिक भावनांवर राजकारण करत असल्यामुळे त्यांच्यात सतत स्पर्धा निर्माण झाली. याच काळात दोन्ही पक्षांनी परस्परांवर अनेक वेळा टीका केली, कधी थेट कधी अप्रत्यक्ष. शिवसेनेचा प्रवास सत्ताधारी पक्षांपर्यंत पोहोचला असून 2019 नंतर Uddhav Thackeray यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससह महाविकास आघाडी सरकार स्थापन केलं. यामुळे शिवसेनेचा पारंपरिक हिंदुत्ववादी चेहरा थोडा फिकट झाला आणि एक सेक्युलर सर्वसमावेशक चेहरा समोर आला. दुसरीकडे Raj Thackeray यांनी गेल्या काही वर्षात हिंदुत्वाचा मुद्दा पुन्हा जोमाने मांडला. मशिदींवरील भोंगे, औरंगजेबाचे पोस्टर या मुद्द्यांवर त्यांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यामुळे मनसेचा झुकाव भाजपच्या बाजूने असल्याचं चित्र अनेकदा दिसून आलं. 2022 मध्ये त्यांनी अयोध्या यात्रेची घोषणा करूनही विरोधामुळे ती रद्द करावी लागली. हे सर्व पाहता शिवसेना म्हणजेच उद्धव गट आणि मनसे यांच्यात वैचारिक अंतर अधिकच वाढलं. एक सेक्युलर आणि बहुजनविषयक राजकारणाकडे झुकलेली शिवसेना आणि एक आक्रमक हिंदुत्ववादी भूमिका घेणारी मनसे हे दोन प्रवाह एकत्र येणं फारच कठीण आहे. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे एकाच घराण्यातील असूनही गेल्या काही वर्षांपासून त्यांचे संबंध अधिक औपचारिक झाले आहेत. ते कधी कधी कौटुंबिक समारंभांमध्ये एकत्र दिसतात, जसं की 2023 मध्ये एका साखरपुड्याला दोघंही हजर होते. यामुळे संजय राऊत यांनी वक्तव्य केलं की ठाकरे बंधू जे निर्णय घेतील ते महाराष्ट्र स्वीकारेल. मात्र हे केवळ कौटुंबिक स्नेहाचे क्षण आहेत. प्रत्यक्ष राजकारणात त्यांनी एकमेकांबद्दल फारसे सकारात्मक संकेत दिले नाहीत.
Uddhav Thackeray यांनी 2023 मध्ये स्पष्टपणे सांगितलं की राज ठाकरेंशी युतीबद्दल सध्या काहीही चर्चा नाही. राजकारणात सत्तेचा मोठा प्रभाव असतो. 2019 पूर्वी शिवसेना आणि भाजप युतीमध्ये होते, परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर Uddhav Thackeray यांनी भाजप विरोधी भूमिका घेतली. याउलट Raj Thackeray यांनी मोदी यांचे कौतुक केलं. त्यामुळे मनसे आणि भाजप यांचं जवळीक वाढल्याचं स्पष्ट होतं. जर Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र आले तर राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलतील. मात्र भाजपसारखा शक्तिशाली पक्ष अशा कोणत्याही एकत्रीकरणाला सहज संमती देईल का, यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. भाजपला एकेकाळी शिवसेना विरोधात उभं राहताना मनसे उपयुक्त वाटले होते. आता शिवसेनेचे दोन तुकडे झाले आहेत, शिंदे गट आणि ठाकरे गट. अशा परिस्थितीत मनसे शिवसेना म्हणजेच ठाकरे गट युतीला फारसा राजकीय लाभ मिळेल असं भाजपला वाटत नाही. सध्याच्या तरुण पिढीच्या अपेक्षा वेगळ्या आहेत. ती केवळ मराठी अस्मितेच्या मुद्द्यांवर मतदान करत नाहीत. शिक्षण, रोजगार, महागाई, पर्यावरण, महिलांच्या सुरक्षिततासारख्या मुद्द्यांवरही विचार होतो. या पार्श्वभूमीवर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray जर एकत्र आले तरी फक्त ठाकरे ब्रँडवर जनतेचा विश्वास बसेलच याची शाश्वती नाही. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांचा एकत्र येणं ही कल्पना अनेकांच्या मनात आहे, पण ती प्रत्यक्षात येणं कठीण आहे. त्यांच्या विचारसरणीत, राजकीय धोरणात आणि समर्थकांच्या मनोवृत्तीत मोठा फरक आहे. युतीसाठी केवळ कौटुंबिक संबंध पुरेसे नाहीत, तर त्यासाठी परिचय, राजकीय संवाद, सामंजस्य आणि परस्परांचा आदर लागतो. आजच्या घडीला अशा एकत्रीकरणाची शक्यता खूप कमी आहे. मात्र राजकारणात काहीही शक्य आहे. भविष्यात कोणते राजकीय समीकरण कसे जुळतील हे सांगता येत नाही. कदाचित महाराष्ट्राची जनभावना जर ठाम असेल तर दोघांना एकत्र यावं लागेल, पण तोपर्यंत दोघं आपापल्या स्वतंत्र राजकीय वाटा चालत राहतील हेच सत्य.